फील्ड लर्निंगला महत्त्व कमी दिलं जातंय आपल्याकडे. म्हणजे जेव्हा अर्थात रामायण महाभारताच्या गोष्टी जिजाऊंनी सांगितल्या का? सांगितल्या.
सांगितलं.
पण पहिल्या सुरुवातीच्या कालावधीत देशाटन जे महाराजांनी केलंय, जे महाराज प्रॅक्टिकली फिरून बघितलेत लोकांच्या अडचणी, स्टार्टा आपला ज्याकडे जे लोक समुदाय आहे त्यांना समजून घेण्याचा जो प्रयत्न आहे तो महाराजांनी ऑनफिल्ड केलाय. ते फार गरजेचं आहे आत्ताच्या मुलांसाठी, की बाबा बसून बघ. मला तर खूप असं वाटतं की हे जे छोटे छोटे बिझनेसेस आहेत की काय दूध टाकणं, तर त्या सकाळी 6 वाजता ते दुधाची पिशवी टाकणाऱ्या माणसाला कोणते कोणते अनुभव येतात, ह्याला तुमचा 5 लाख वर्षाला फी असलेल्या शाळा हा अनुभव नाही देऊ शकत.
नाही देऊ शकणार. अगदी बरोबर.
पेपर टाकणे हे इतकं कमाल आहे ना की ह्याचं लर्निंग मुलांवरती खूप चांगलं होऊ शकतं आणि हे इझी आहे. आता मुलं इतकी जास्त पॅम्पर्ड आहेत की नाही बाबा माझं, मला आठवते, तुम्हाला आठवत असेल की आपण आपल्या शाळेत चालत जायचो.
हा, अगदी.
आता बापरे ती बसचं लाईव्ह ट्रॅकिंग, पोहोचली कुठे का, हे ओव्हर पॅम्परिंग केल्यामुळे, मी म्हणत नाही वाऱ्यावर सोडून द्या, पण ओव्हर पॅम्परिंगमुळे मुलं कुठेतरी कमी पडणार आहेत समाजात पुढे, ज्यावेळी ते ऑन their own काम करतील तेव्हा.
लोकेशन, GPS.
शिवछत्रपतींना कायमच त्यांच्या आईनी go to field, experience yourself अशा प्रकारचं प्रेरणा दिल्याचं आपल्या लक्षात येतं.